नागपूरचे हिवाळी अधिवेशन हे नेहमीच थंडीत होत असले तरी राजकीय हवामान इथे नेहमीच गरम राहिल्याची अनेक उदाहरणे आहेत. यावेळी तर नव्या सरकारचा शपथविधी देखील नागपुरात झाल्याने आणि नव्या सरकारकडे प्रचंड बहुमत असल्याने जोश, उत्साह आणि वेगवान अधिवेशन व्हावे अशी अपेक्षा होती. मात्र ती फोल ठरली असून सुरुवातीचे 2 दिवस तर कमालीची मरगळ पाहायला मिळत आहे. त्या उलट ईव्हीएम घोटाळा आणि आंदोलनाची तयारी करण्यासाठी आक्रमक विरोधकांमध्ये जास्त उत्साहाने अधिवेशनात भाग घेण्याची स्पर्धा पाहायला मिळाली आहे. त्यामुळे नव्या मंत्र्यांची स्थिती न खाता न बही वो बोले वो सही अशी झाली आहे. तर मंगळवारी 17 डिसेंबरला हा उत्साह ओसंडून वाहिला. काय आहे हे नेमकं प्रकरण पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. काल मंगळवारी म्हणजे 17 डिसेंबरला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे नागपूर विधान भवनात आले होते. त्यांनी सभागृहात हजेरी लावलीच, शिवाय अचानक मुख्यमंत्र्यांच्या दालनाकडे जाऊन त्यांनी गुफ्तगू देखील केले. नेमकी त्याच वेळी विधान भवनात दोन्ही उपमुख्यमंत्री मात्र हजर नव्हते. राष्ट्रवादीचे अजित पवार नेमके कुठे गेले यावर गूढ चर्चा कुजबूज सुरू होती. कुणाच्या मते नागपूरच्या गुलाबी थंडीने त्यांना थ्रोट इन्फेक्शन झाल्याने ते आराम करतायत, तर काहींनी ते नाराजांना मनवण्यासाठी बाहेर गेलेत असं सांगण्यात देखील आलं होतं. काहींच्या मते ते खाते वाटपाबाबत चर्चा करण्यासाठी दिल्लीत गेले होते, तर दुसरीकडे आपले दुसरे उपमुख्यमंत्री देखील सभागृहात आपल्याच कामात मग्न होते. मात्र शपथविधी होऊन 4 दिवस झाले तरी सारे मंत्री बिनखात्याचे असूनही खाते वाटप झाल्यासारखे कामकाज करत होते. ते ज्या विभागांच्या विधेयकांचे कामकाज करत होते ते खाते त्यांना मिळाल्याचा मग अंदाज व्यक्त केला जात होता. मात्र उदय सामंत यांनी पुरवणी मागण्या विधानसभेत मांडल्या तेव्हा सारे बुचकळ्यात पडले, कारण ते वित्त मंत्री होतील असे कयास लावले जात होते. दुसऱ्या दिवशी त्यांनी नगर विकास विभागाचे विधेयक मांडले, त्यानंतर त्यांच्याकडे नगर विकास खाते जाणार का, मग एकनाथ शिंदेकडे कोणते खाते जाणार अशा चर्चा सुरू होत्या. नव्यानेच मंत्री झालेल्यांना मात्र आता लोकांच्या अभिनंदनापासून बचाव करण्याची कसरत करावी लागत आहे, कारण स्वागत अभिनंदन करताना सहजपणे दुसरा प्रश्न मग कोणते खाते असा होत असल्याने नको ते अभिनंदन असा त्यांचा चेहरा बोलताना दिसतोय. पुन्हा मुख्यमंत्र्यांकडून शपथविधीनंतरच्या पहिल्याच पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं की 2.5 वर्षाचा फॉर्म्युला असला तरी 2.5 महिन्यानंतर देखील मंत्री बदलण्यात येऊ शकतील. त्यामुळे नव्या मंत्र्यांना पहिल्याच दिवसापासून धाक असल्याचं जाणवत असल्याचं सांगण्यात येतंय. मुख्य म्हणजे त्यामुळे मंत्रीपद हे संगीत खुर्ची तर ठरणार नाही ना, अशी अनामिक भीती व्यक्त केली जाते. नवख्या आमदारांना हे अधिवेशन म्हणजे गावची जत्रा किंवा उरूस असल्याचा भास व्हावा असे वातावरण सध्या दिसतंय, कारण सभागृहात खाते वाटप नसल्याने कोणत्या मंत्र्यांकडे काही काम घेऊन जाता येत नाही किंवा सभागृहात जाऊन त्यावर आवाज उठवता येत नाही आणि सभागृहात फारसे कामकाजही नाही. प्रश्नोत्तरे लक्षवेधी नाहीत तर एका दिवसात 7 विधेयके सरकारने मंजूर केली आहेत.
आता सत्ताधारी विधेयकांच्या चर्चा आणि अभिभाषण, आभार प्रस्तावाचे उत्तर तसेच पुरवणी मागण्या एवढेच वैधानिक कामकाज उरले आहे. एकूण प्रचंड बहुमताच्या सरकारची मरगळ दिसली आहे, तर कमी संख्येच्या विरोधकांचा मात्र प्रचंड उत्साह दिसत आहे. आता हा विरोधकांचा उत्साह किती दिवस राहील, तर बहुमताने विजयी झालेले महायुती सरकार मरगळ झटकून जोमाने कामाला लागतील का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्स करून आम्हाला सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.